रामकृष्ण हरी. सर्व भजन प्रेमिकांना माझा सप्रेम नमस्कार. आज अभंग जो घेतलेला आहे तो एक प्रसंगानिमित्त घेतलेला आहे. तीर्थयात्रा करून ज्ञानेश्वर माऊली संत जनासह पंढरपुरामध्ये आले आणि त्यांच्या मनामध्ये अवतार कार्य संपवावं असं आलेले आहे. आणि तशी त्यांनी पांडुरंगाला विनंती केली. पांडुरंगाने माऊलीचे समाधीस्थान आळंदी हे निश्चित केले होते व ज्ञानेश्वर महाराजांना सांगितले, मी साधू जनासहित आळंदीला येईल. आणि त्या प्रसंगाचा असा गोड अभंग आहे. ज्ञानेश्वर महाराज कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या समाधी महोत्सवानिमित्त हा मुद्दाम अभंग घेतलेला आहे. काय सोळाव्या वर्षी ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, हे एक जागतिक आश्चर्य आहे. संतवर्य ज्ञानदेवांनी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी आळंदीमध्ये इंद्रायणी नदीच्या काठी संजीवन समाधी घेतली. कार्तिक वद्य त्रयोदशी इसवी सन बाराशे शहाण्णव. तर त्या निमित्ताने हा अभंग आहे. राग आहे भैरव. तर भैरव रागाचे नेहमीप्रमाणे आरोह अवरोह पाहूया. मी म्हणून दाखवतो. त्रिकोण सोपा आहे, तुम्ही करू शकता, कारण संपूर्ण स्वरांचा राग आहे, त्यामुळे त्रिकोण करायला काही तुम्हाला हरकत नाही. तर आरोह पाहूया. सा रे ग म प द नि सा सा नि द प म ग रे सा. या रागामध्ये रिषभ आणि धैवत कोमल स्वर आहेत आणि बाकीचे सगळे शुद्ध स्वर आहेत. आणि विशेष म्हणजे रिषभवर आणि धैवतवर आंदोलित करतात. आणि थोडंसं अजून एक विशेष आहे, गंधार वक्र करतात. जसं ग म रे सा ग म रे सा, दैवत आंदोलित करतात. सा रे ग म प ध the the प ध म प ग म रे सा. थोडासा विस्तार पाहूया, म्हणजे तुम्हाला वाजविताना म्हणताना सहज सोपं जाईल. पाहूया. सा ध ध सा नी रे सा. दुसरा आहे सा रे ग रे ग म ग म प म प the the प म प ग म रे सा. पुढे सा रे ग म प ध द ग म ध प ग म रे सा. छानसा अभंग आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यामध्ये हा अनेकदा अभंग म्हटला जातो. तर प्रत्यक्ष आपण कसा अभंग आहे ते पाहूया. पंढरीचा पोहा आला अलंकापुरी, पंढरीचा पोहा आला अलंकापुरी. पंढरीचा पोहा आला अलंकापुरी, पंचकोसावरी साधू जन, पंचकोसावरी साधू जन, पांडुरंग संगे वैष्णवांचा मेळा, पांडुरंग संगे वैष्णवांचा मेळा. दिंड्या ते बाहेर निघाल्यासे, दिंड्या ते बाहेर निघाल्यासे, पांडुरंग संगे वैष्णवांचा मेळा, पांडुरंग संगे वैष्णवांचा मेळा.
पताकांचे भार निघाले बाहेर, पताकांचे भार निघाले बाहेर, पताकांचे भार निघाले बाहेर. पताकांचे भार निघाले बाहेर, भेटती ऋषीश्वर, भेटती ऋषीश्वर पांडुरंगा, भेटती ऋषीश्वर पांडुरंगा. पांडुरंगा संगे वैष्णवांचे भार, पांडुरंगा संगे वैष्णवांचे भार. अवघिया भेटी झाल्या त्या बाहेरी, अवघिया भेटी झाल्या त्या बाहेरी. अवघिया भेटी झाल्या त्या बाहेरी, अवघिया झाल्या त्या बाहेरी. मग अलंकापुरी येते झाले, मग अलंकापुरी येते झाले. पांडुरंगा संगे वैष्णवांचा भार, पांडुरंगा संगे वैष्णवांचा भार. सोपानाने मग केला नमस्कार, सोपानाने मग केला नमस्कार. सोपानाने मग केला नमस्कार, उतरील पार पांडुरंग, उतरील पार पांडुरंग, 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 पांडुरंगा संगे वैष्णवांचा मेळा, पांडुरंगा संगे वैष्णवांचा मेळा. दिंड्या ते बाहेर निघालासे, दिंड्या ते बाहेर निघाल्यासे, पांडुरंगा संगे वैष्णवांचा मेळा, पांडुरंगा संगे वैष्णवांचा मेळा, पांडुरंगा संगे वैष्णवांचा मेळा, वैष्णवांचा मेळा, वैष्णवांचा मेळा. अशा प्रकारे अभंग सोपा आहे, भैरव राग आहे. एक एक अभंगाची तुमचा सुद्धा सराव होऊन पुढे भैरव रागातील अनेक अभंग तुम्हाला म्हणता येतील. तर याचं नोटेशन आता आपण पाहूया, सोपं आहे. ध ध ध ध प ध प ध म पंढरीचा पोहा, ध ध ध ध प ध प ध म पंढरीचा पोहा आला अलंकापुरा, ग ग ग म म रे सा आला अलंकापुरा, ग ग ग म म रे सा. पंचक्रोशावरी सारे मरे म म, पंचक्रोशावरी सारे मरे म म, पंचकोसावरी साधू जन म प ध ध प प साधू जन.
आणि पुढे तसंच आहे. पांडुरंग संगे वैष्णवांचा मेळा, पांडुरंग संगे वैष्णवांचा मेळा, दिंड्या ते बाहेर निघालासे. पुढे पताकांचे भार निघाले बाहेर, पताकांचे भार पम पध सा सा, पताकांचे भार पम पध सा सा, निघाल निघाले बाहेर, नि नि सा सा ध प, निघाले बाहेर. भेटतो ऋषीश्वर, भेटती ऋषीश्वर, ध ध ध प ध प म, भेटती ऋषीश्वर पांडुरंग ग म रे सा. अवघिया भेटी झाल्या त्या बाहेरी, मग अलंकापुरी येथे झाले. ते वरच्या तीन कडवेप्रमाणेच आहे. आणि शेवटचं कडवं आपण आता पाहूया. सोपानाने मग केला नमस्कार, पम प ध सा सा नि नि सा सा ध प, सोपानाने मग केला नमस्कार. उतरील पार पांडुरंग, रे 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 ग रे सा सा, उतरील पार पांडुरंग, रे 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 ग रे सा सा, उतरील पार पांडुरंग पांडुरंग, ध प म प प पांडुरंग ग म रे सा.
पांडुरंग. अशा प्रकारे छानसा अभंग आहे. आवडले सबस्क्राईब करा आणि हा एक आता समाधी सोहळा जवळ आल्यामुळे मुद्दाम मी घेतलेला आहे. अजूनही काही त्या समाधीच्या निमित्ताने मी घेणार आहे. रामकृष्ण हरी.